नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे आपल्याला खरंच येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी येताना दिसणार काय, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव जो तीन ते चार दिवसांपूर्वी साडे अकरा डॉलर प्रति बुशेल्स म्हणजे साडेतीन वर्षाच्या जवळपास निचांकी स्तरावरती होता, याच्यामध्ये खालच्या स्तरावरून सुधारणा झाली. मी तुम्हाला सांगितलं होतं, शेती मित्रांनीही तुम्हाला सांगितलं होतं की खालच्या स्तरावर सोयाबीनचा भाव काही टिकणार नाही आणि जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के तेजी येणार. आणि मित्रांनो जशास तसं असंच घडलं. जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव अकरा पॉईंट ऐंशी डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास पोहोचला आणि पुन्हा एकदा सांगतो की येत्या तीस दिवसात याच्या सुधारणा होऊन सुरुवातीला हा भाव बारा डॉलर प्रति बुशेल्स पार आणि अनुकूल परिस्थितीत साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचू शकतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढला की इंटरनॅशनल कमोडिटी असल्या कारणास्तव देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा भाव वाढणार आहे. देशामधील सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी वाढण्याचं हे एक कारण आहे. त्याबरोबर देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा जो अत्यंत कमी आहे, देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे आणि म्हणून सोयाबीनची विक्री दिवसेंदिवस कमी होत आहे. ही विक्री आपल्याला येत्या तीस दिवसात एक लाख क्विंटल पण खाली येताना दिसणार आहे. असं घडलं तर असं घडलं म्हणजे असं घडणारच आहे. तर यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या भावात आपल्याला कमीत कमी येत्या तीस दिवसात दोनशेची तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या चार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे तो वाढून चार हजार चारशे ते चार हजार आठशे दरम्यान शंभर टक्के पोहोचणार आहे. पण जून महिन्यात पुन्हा एकदा सोयाबीनचा भाव त्या ठिकाणी घसरणार आहे. म्हणून सोयाबीनची विक्री करत असा विक्री करण्याचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के आणि चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.